पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे तारीख मगाशी दोन ते तीन तासाआधी म्हणजे सहा वाजता जो व्हिडिओ टाकलेला होता त्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची गा ग्राउंडची तारीख ही जवळपास निश्चित झालेली आहे. अधिकृत परिपत्रक आलेलं आहे. सोळा पाच दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. कुठलं आहे? राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर इथला आहे. आणि बघू शकता माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर. आणि विषय बघू शकता पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस करिता मैदानी प्रमाणित करून मिळणे बाबत दहा पाच दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार आहे. आणि बघा, उपरोक्त संदर्भ व विषयाच्या अनुषंगाने सादर की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर या घटकामध्ये पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस सहा सहा दोन हजार चोवीस चोवीस रोजी सुरू होत आहे. इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, कोणतीही फेक बातमी आपण देत नसतो. मगाशी खूप निगेटिव्ह कमेंट आलेली आहे की एस ई बी सीचे फॉर्म भरायचे आहे, एजवाल्यांचं काय हे ते वगैरे, जाऊ द्या. त्या अनुषंगाने <clears throat> गटामध्ये सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणी करिता पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोन ट्रॅक व गोळाफेक चार मैदान तयार करण्यात आलेले असून सदरील मैदानी प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि गोळा तयार करण्याचे ग्राउंडचे व्हिडिओसुद्धा आपल्यापाशी आहे, पण आपण ते टाकलेले नाही आहे. आपण आत्ता थोड्या वेळात आपल्या टेलिग्रामवर ते टाकणार आहे. तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिये उमेदवाराच्या मैदानी चाचणीकरता पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोन ट्रॅक, गोळाफेक चार मैदाने प्राधान्य प्रमाणित करून होऊन मिळणे विनंती आहे. इथे बघू शकता रिसीव काय आहे सतरा पाच दोन हजार चोवीस म्हणजे आजचीच तारीख आहे. आणि साहेबाचा समादेशक सहाय्यक साहेबांचा साईन पण आहे आणि नावसुद्धा आहे. गट बघू शकता. तर बघा ही फायनल डेट आता समजून चला विद्यार्थी मित्रांनो नव्याण्णव टक्के, कारण की यामध्ये बदल होईल असं तरी मला वाटत नाही. कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला त्यांनी आधीच सांगितलं आहे की ऑगस्टपर्यंत आपली भरती कंप्लीट करायची आहे. आता बघा कोणाकोणाला आपल्या चॅनलवर विश्वास आहे ते विद्यार्थी आता फायनल फिनिशिंगवर लागून जा. धन्यवाद.